वाढदिवस म्हणजे उधळपट्टी, बॅनरबाजी, पार्टी आदी समीकरण आपल्या डोळ्यासमोर उभे राहते. मात्र आपला वाढदिवस हा सामाजिक कार्याने साजरा व्हावा असे क्वचितच लोकांना वाटते. त्यातीलच एक संत रोहिदास चर्मकार युवा फाउंडेशनचे कार्याध्यक्ष राजाभाऊ जाधव यांनी आपला 43वा वाढदिवस रामनगर येथील आश्रमशाळेतील चिमुकल्यांसोबत साजरा केला.
वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील एक महत्त्वाचा दिवस असतो. त्यामुळे गरीब असो वा श्रीमंत, वाढदिवस सगळेच साजरा करताना दिसतात. काही लोक या दिवशी धार्मिक अनुष्ठान करतात, तर काही जण आपले मित्र आणि नातेवाईकांसोबत पार्टी करतात. मात्र सिन्नर शहरातील संत रोहिदास चर्मकार युवा फाउंडेशनचे कार्याध्यक्ष राजाभाऊ जाधव यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी पुण्यकर्म घडावे यासाठी तालुक्यातील रामनगर येथील आश्रमशाळेस भेट देत तेथील चिमुकल्यांना खाऊचे वाटप करत वाढदिवस साजरा केला. यावेळी आश्रमशाळेतील काही मुलींनी त्यांचे औक्षण करत त्यांच्या उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली. त्यांनीही आश्रमशाळेस संत रोहिदास यांची प्रतिमा भेट म्हणून दिली. त्या प्रतिमेचे पूजनही यावेळी करण्यात आले. या प्रसंगी त्यांच्या समवेत संत रोहिदास चर्मकार युवा फाउंडेशनचे तालुकाध्यक्ष विष्णू थोरात, प्रमुख सल्लागार अनिल कांबळे, खजिनदार विष्णू माने आदी उपस्थित होते. आश्रमशाळेच्या शिक्षकांनी देखील राजाभाऊ जाधव यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले व शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मित्र राजाभाऊ जाधव यांनी त्यांचा वाढदिवस इतर कुठेही विनाकारण खर्च करण्यापेक्षा सामाजिक ऋणाचं हे लक्षात ठेवून त्यांनी आमच्या शाळेतल्या माध्यमिक आश्रमशाळा रामनगर येथील गरीब मुलांमध्ये साजरा केला. त्याबद्दल त्यांचं आभार मानतो आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. मी म्हणतो की देने वाला वो है, देने वाला वो है, वो हर खुशी दे आपको. एवढं बोलून मी माझे दोन
त्यांचा आज वाढदिवस त्यांनी रामनगर येथील आश्रमशाळेवर आपल्या गोरगरीब मुलांच्या समेत आपला वाढदिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला. त्याबद्दल मी आमच्या आश्रमशाळा परिवारातर्फे त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून अशाच पद्धतीने सामाजिक कार्य घडो आणि त्यांच्या आयुष्यात उत्तरोत्तर असा आनंदाचे क्षण येत जावोत हीच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
रोहिदास, मी राजेश वसंतराव जाधव, राष्ट्रीय युवक तालुका कार्याध्यक्ष, चर्मकार संघ सिन्नर. तर मी असा एक कार्यक्रम ठरवला होता का बुवा इकडं कुठंतरी व्यर्थ पैसे खर्च करण्यापेक्षा दोन मुलांना किंवा कोणाला आपल्याला जर काही आर्थिक मदत करता आली, काही दोन घास कोणाच्या मुखात घालता आले, याच्यापेक्षा चांगला कार्यक्रम कुठला नाही. तर मी आज रामनगर येथील आश्रमशाळेत येऊन माझा वाढदिवस या गरीब विद्यार्थ्यांसमोर साजरा केला, यात मला खूप खूप आनंद वाटतो. जय रोहिदास, धन्यवाद.